अकलूज हादरले! 21 वर्षीय युवकाचा खून, तीन आरोपी अटक. अकलूज शहरातील शांतता भंग करणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नीरा नदीच्या पात्रामध्ये सापडलेल्या मेघराज युवराज हिलाल या तरुणाच्या मृत्यूमागचं सत्य अखेर पोलिसांनी उघड केलं आहे. सुरुवातीला अपघाती मृत्यू समजली गेलेली ही घटना प्रत्यक्षात खून असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास अकलूज येथील शनीघाट नीरा नदीच्या पात्रामध्ये मेघराज युवराज हिलाल, वय 21 वर्ष, राहणार काझी गल्ली, अकलूज याचा मृतदेह मिळाला होता. या घटनेवरून अकलूज पोलिसांनी अपमृत्यूची नोंद केली होती आणि तपास सुरू केला होता. पोहेक अमोल बकाल यांच्या तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे आणि साक्षीदारांच्या जबाबांच्या आधारे ही घटना अपघाती नसून घातपात असल्याचं समोर आले. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. एक रोहित रघुनाथ क्षत्रिय, दोन राहुल रघुनाथ क्षत्रिय आणि तीन रोहन सुनील शिंदे हे तिघेही अकलूजमधील काझी गल्ली परिसरातील असल्याचं समोर आलं आहे. तपासात समोर आलं की 21 ऑक्टोबरच्या रात्री 11:30च्या सुमारास मयत मेघराज आणि आरोपी यांच्यात किरकोळ वाद झाला होता. हा वाद एवढा वाढला की आरोपींनी त्याला जबरदस्तीने नीरा नदीच्या पात्रामध्ये नेलं आणि तिथेच त्याला पाण्यात बुडवून निर्घृणपणे खून केला. गुन्ह्यानंतर आरोपी फरार झाले होते. अकलूज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने काही तासांतच तपासाची दिशा ठरवली आणि दोन आरोपींना धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथे पकडलं, तर तिसरा आरोपी रोहन शिंदे अकलूज येथून ताब्यात घेण्यात आला. सर्व आरोपींनी पोलीस चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासात पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोहेक अमोल बकाल, समीर पठाण, शिवकुमार मदभावी, विक्रम घाटगे, तुषार गाडे, कंठोळी आणि रणजित जगताप यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. अकलूजसारख्या शांत शहरात घडलेली ही हृदयद्रावक घटना नागरिकांना हादरवून गेली आहे. तथापि पोलिसांच्या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे आरोपी आता कायद्याच्या तावडीत आले आहेत. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस निरीक्षक नीरज उबाळे म्हणाले,
दिनांक 22/10/2025 रोजी शनीघाट अकलूज या ठिकाणी युवक जो आहे मेघराज हिलाल याची बॉडी सापडली होती पाण्यामध्ये बुडलेली. सदर बॉडी सापडल्यानंतर अकस्मात मयत रजिस्टर नंबर 80/2025 प्रमाणे अकस्मात मयत दाखल करण्यात आला होता आणि या मयतेचा तपास जो आहे तो अकलूज पोलीस ठाण्याकडील नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार बकाल हे करीत होते. सदर अकस्मात मयतामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि अकलूज उपविभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष वाळके सर यांनी काही सूचना दिल्या होत्या. या सूचनेप्रमाणे सदर मैताच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर मैतास घातपात करून त्याचा मृत्यू घडवून आणलेला आहे. त्या बाबतीत अकलूज पोलीस ठाण्याकडील तपास पथक सपोनी लंगोटे साहेब आणि त्यांच्या स्टाफने केले असता सदरचा घातपात हा जे तीन आरोपी आहेत अकलूज या ठिकाणी राहणारे यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये साक्षीदारांच्याकडे केलेला तपास, CCTV footage आणि तांत्रिक तपास याच्या आधारे जे तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली, त्यामध्ये रोहित क्षत्रिय, त्याचा भाऊ राहुल क्षत्रिय आणि रोहन शिंदे, सर्व राहणार अकलूज हे असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हे गुन्हा केल्यानंतर परागंदा झाले असल्याचे, अकलूज शहरातून पळून गेले असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपी धाराशिव, वाशी या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सपोनी लंगोटे आणि त्यांच्या टीमने आरोपींना धाराशिव या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. जो तिसरा आरोपी आहे शिंदे, यास अकलूज या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. आरोपींच्याकडे चौकशी करता आरोपींनी खुनासारखा गंभीर गुन्हा केले असल्याची कबुली दिलेली आहे. म्हणून त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्हा हा मैताची चौकशी करणारे पोलीस हवालदार बकाल यांच्या फिर्यादीवरून 302चा गुन्हा दाखल करून जे निष्पन्न आरोपी आहेत यांना अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडी रिमांडसाठी आणि त्यांच्याकडे अधिक चौकशीसाठी माननीय न्यायालयात त्यांना सादर करणार आहोत. धन्यवाद.
खुनाचा उद्देश काय समजला साहेब? कशासाठी खून केला?
खुनाचा उद्देश आहे, प्राथमिक जे आम्ही चौकशी केलेली आहे, तपास केलेला आहे, त्यामध्ये आरोपींनी कबुली दिली आहे की जो मयत आहे, मयत याने आरोपी यांच्याकडे अकलूज शहरामध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे असणाऱ्या टू व्हीलरची मागणी केली होती आणि त्या कारणावरून आरोपी आणि मयत यांच्यामध्ये वादावादी झाली होती आणि या वादावादीतूनच आरोपींनी परत जो मयत आहे याला शनीघाट या ठिकाणी नीरा नदीच्या पात्रात नेलं आणि त्याला बुडवून मारलेलं आहे.
सगळे आरोपी सापडले?
सदर गुन्ह्यात आत्तापर्यंत जे आरोपींचा जो सक्रिय रोल आहे हे सर्व आरोपी सापडलेले आहेत. पण यामध्ये आरोपी हा परागंदा कालावधीमध्ये फरार असताना त्यांनी पुन्हा त्यांना कुणी सहकार्य केले आहे या बाबतीत तपास करणं आवश्यक असल्यामुळे आम्ही माननीय न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत.
पूर्व वैमनस्य काय त्याला काय?
अद्यापपर्यंत तपासात निष्पन्न झाल्यानुसार तात्कालिक कारण दिसते. या बाबतीत अधिक तपास करत आहोत.